मन <tries> में <tries> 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 रामदास तडसजी गडचिरोलीचे उमेदवार आणि तिथली चौकीदारी पुन्हा करणार असे अशोक नेते जी अमरावतीचे उमेदवार आणि अमरावतीची चौकीदारी पुन्हा करणार ते आनंदराव अडसूजी त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते दत्ताजी मेघे चर्चा रणता होण्यामध्ये देशाच्या प्रधान चौकीदाराचं स्वागत करण्याकरता उपस्थित झाला हमने वर्धा में इसलिए ली कि पिछले 2014 में भी हमने वर्धा में सभा आयोजित की और वर्धा में आपकी सभा के बाद गांधी जी का सपना साकार हुआ गांधी जी ने कहा था कांग्रेस को विसर्जित कीजिए वर्धा ने कांग्रेस को विसर्जित कर दिया लोकसभा में विसर्जित विधान में विसर्जित जिला पंचायत में विसर्जित नगर पालिका में विसर्जित चार दिन पहले ग्राम पंचायत के चुनाव हुए साठ प्रतिशत सरपंच सीधे भारतीय जनता पार्टी के और शिवसेना के चुनकर आए पूरे तरीके से कांग्रेस को विसर्जित करने का काम जो और इसीलिए हमें विश्वास है कि अब फिर एक बार आपकी सभा हो रही है ये विदर्भ की भूमि है इस विदर्भ की भूमि ने पिछले बार भी दस में से दस सीटें भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुति को दी थी और इस बार भी दस में से दस सीटें मिलेगी काँग्रेस एनसीपी का सुपडा साफ ये विदर्भ होगा ये मैं आपको पर वादा करता हा मी आदरणीय मोदी साहेबांचा आभार मानतो विदर्भाच्या सुपुत्राला त्यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली आमचे सुधीर भाऊ असतील आमचे नितीन जी असतील सगळे विदर्भाचे सुपुत्र या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर आज विदर्भावरचा अन्याय दूर करण्याचं काम आम्ही सगळे मिळून करतोय विदर्भाने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करता पहिला नव्हता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विजेचे कनेक्शन देण्याकरता पाहिला नव्हता अरे पंधरा वर्षात त्यांनी जे दिलं नाही ते चार वर्षामुळे या विदर्भाला मोदीजींच्या नेतृत्वात देण्याचं काम आम्ही केलं एकट्या वर्धा जिल्ह्यामध्ये पन्नास हजार हेक्टर जमीन ही सिंचनाखाली खाली या ठिकाणी आली या ठिकाणी जवळजवळ पीक विम्यामध्ये दुप्पट फायदा शेतकऱ्यांना झाला आणि शेतकऱ्यांची संख्या देखील दोन पटीने वाढली खेट मदतीमध्ये पाच पटीचा फायदा शेतकऱ्यांना झाला मागच्या सरकारनं कर्जमाफी केली होती वर्धा जिल्ह्याला बावन कोटी मिळाले होते आमच्या कर्जमाफी मध्ये चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वर्धा या ठिकाणी मिळाले आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सिंचनाचं काम जे चाललेलं आहे रस्त्यांच काम जे चाललेलं आहे हा जिल्हा बदलण्याचं काम आम्ही करतोय बंधू भगिनी तुम्हाला एवढीच विनंती आहे काल एकतीस मार्च झाला एकतीस मार्चला वही खाते बंद होतात एक एप्रिलला नवीन वही खाता निघतो मागच्या खात्यात तुम्ही प्रचंड प्रेम दिला पण आता या नवीन खात्यामध्ये काही पेक्षा मोठं प्रेम हे तुमच्याकडनं आम्हाला पाहिजे आहे काही देशांमध्ये काही देशांमध्ये इंग्रजांमध्ये एक एप्रिल हा एप्रिल फूल म्हणून बनवला जातो पण या देशामध्ये एका पार्टीने पन्नास वर्ष लोकांना एप्रिल फूल बनवलं आणि आता त्याचे नेते पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये लोकांना एप्रिल फूल बनवायला निघाले ये भारत की जनता है ये एप्रिल फुल नहीं है तुम तुम्ही में एप्रिल फूल बना किसी अप्रैल बिल्कुल नहीं बना सकते अरे ही जनता खरा या ठिकाणी केवल भाजपा पाठी से उरा है मोदी जी आपको हराने के लिए इस महाराष्ट्र में कांग्रेस गठबंधन ने छप्पन पार्टियों का गठबंधन बनाया छप्पन पार्टियों का वो जानते नहीं है देश चलाने के लिए छप्पन पार्टियां नहीं लगती छप्पन इंच का सीना लगता है और छप्पन इंच का सीना ये केवल मोदी जी के पास है आज भारत जिस प्रकार से पूरे दुनिया के सामने खड़ा है मोदी जी आपने काम तो इतना किया आपके काम से तो लोग संतुष्ट है ही लेकिन अगर कोई काम बच गया होगा तब भी लोग कहते हैं काम हो, होता रहेगा मोदी जी वापिस आएंगे तो काम करेंगे लेकिन लोगों को एक चीज का समाधान है जिस प्रकार से हमारे देश की साख आज पूरी दुनिया में बनी है प्रकार से लोग कहते हैं अब मोदी जी का राज है अब भारत पर तेरी नजर कोई कर नहीं सकता और जो तेरी नजर करेगा उसका क्या हश्र होता है ये बालाकोट में लोगों ने देख लिया और इसलिए मैं आपका आभार व्यक्त करता हूँ और जाते जाते मौका नहीं ही विनती करता दो पुरस्कार मागील वर्षी पेक्षा देखील जास्त मतांनी रामदासजी आणि सगळ्या उमेदवारांना आपण निवडून आणावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र